टाकळी नांदगाव तालुका जिल्हा नाशिक इथून आलो. त्यांचं हा हे चॅनल पाहून
एवढं लांबून आले ते चॅनल पाहून आले.
पाहून आला.
चॅनल पाहून आलो आम्ही.
ओके मित्रांनो, बघू शकता की सबस्क्रायबर आहे आणि समाधानी आहे का आपल्या लासूर स्टेशन?
हो, समाधान, अगदी समाधानी.
एकच समाधानी, व्यवस्थित व्यवहार झाला.
हा, व्यवस्थित व्यवहार वाटला, त्याच्यामुळे आम्ही आलो.
काय सांगशाल दुसऱ्या शेतकऱ्यांना?
दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगू बा, या व्यापाऱ्याचा चांगला व्यवहार आहे, व्यवस्थित गाय देता, फसवगिरीचा कुठलाही धंदा नाही, काही नाही, अगदी व्यवस्थित.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन कांदा आपल्या लासुर स्टेशन बैल बाजारमध्ये आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता की या शेतकऱ्यांचा आणि या व्यापाऱ्यांचा व्यवहार झालेला आहे. कितीमध्ये कसं काय आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. आता ही गाईचा व्यवहार झालेला आहे,
हे गायचे व्यवहार झालेले काल संध्याकाळी जनली पाच वाजता हे बाबाला दिली.
पाच वाजता झाली, त्या बाबाला लिहिली. तर कि किती लिटर दूध देते कसं काही सांगितलं का?
हे पहिले झोपला आठ पिढेले
आठ पिळेले
तिच्या
चिकावरच आहे. पहिले लिटर पहिल्या झोपला आठ पिळेले, काढायला कोणताही प्रॉब्लेम नाही. ओके, तर काका तुम्ही घेतली काय?
हो, आम्ही घेतली.
समाधानी का व्यवहारमध्ये?
समाधानी. हो, तीसमध्ये.
कितीमध्ये व्यवहार झाला? तीसमध्ये व्यवहार झाला.
हो,
किती लिटरची दुधाची गॅरंटी कशी काय?
आता सांगितलं ना, आठ लिटरची बोली आहे.
आठ लिटरची बोली.
हो, आम्ही टाकळी नांदगाव तालुका जिल्हा नाशिक इथून आलो. त्यांचं
एवढं लांबून आले ते
तुमच्या चॅनल पाहून आला.
हा हे चॅनल पाहून चॅनल पाहून आलो आम्ही.
चॅनल पाहून आले. ओके मित्रांनो, बघू शकता की सबस्क्रायबर आहे आणि समाधानी आहे का आपल्या लासूर स्टेशन?
हो, समाधान, अगदी समाधानी.
एकच समाधानी, व्यवस्थित व्यवहार झाला.
हा, व्यवस्थित व्यवहार वाटला, त्याच्यामुळे आम्ही आलो.
काय सांगशाल दुसऱ्या शेतकऱ्यांना?
दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगू बा, या व्यापाऱ्याचा चांगला व्यवहार आहे, व्यवस्थित गाय देता, फसवगिरीचा कुठलाही धंदा नाही, काही नाही, अगदी व्यवस्थित व्यवहार आहे, चांगला व्यवहार आहे.
हां,
त्यामुळे आम्ही त्यांच्या यूट्यूबला पाहून इथं आलो.
एक मी एवढं सांगू शकतोय की या बाजारमध्ये मला गावरान जित्रप जास्त बघायला भेटलं आणि ज्या ज्या शेतकऱ्याला गावरान जित्रप घ्यायला असेल त्या शेतकऱ्यांनी लासूर स्टेशन या अं, बैल बाजार या मार्केटला व्हिजिट करावी माझी.
यूट्यूबला फोन आले. हां, विजिट करा. ओके, एकच नंबर, समाधानी खुश आहे.
हो, समाधानी हो, खुश आम्ही.
हो,
ओके मित्रांनो, बघू शकता एकच नंबर इथं क्वालिटी बाज आणि गॅरंटी बाज गाई भेटत असतात. तर हे शेतकरी समाधानी आपले सबस्क्राईब आहे. धन्यवाद काका तुमचे चॅनल तर्फे.
मोबाईल नंबर घ्या ना,
हां, तुमचा मोबाईल आज पुरी माहितीच घ्यायची. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट चौतीस चौपन्न सोळा
कॅन्सर आहे आपला नाही ना.
आपलं काय घेतो.
पंच्याण्णव एकसष्ट चौतीस चौदा सोळा चौतीस चोपन्न सोळा.
चौपन्न चौपन्न.
मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधा आणि यांच्याकडून गाई घेण्याचा प्रयत्न करा. ओके.